सध्या सगळीकडेच लग्नाचा माहोल सुरू आहे. अनेक कलाकार मंडळी आपल्या जोडीदाराबरोबर विवाहबंधनात अडकत आहे. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत देखील मुक्ता सागर यांच्या लग्नाची धामधूम पाहायला मिळत आहे. मुक्ता सागर यांच्या लग्नाचे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यांच्या या खास लग्न सोहळ्याला वाहिनीवरील विविध मालिकांमधील कलाकारांनीही हजेरी लावली. मुक्ता सागर यांच्या लग्न सोहळ्याला ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन सायली यांनीही खास हजेरी लावली. यावेळी त्यांनी एका यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. या संवादात सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या लग्नाविषयीच्या अपेक्षा सांगितल्या आहेत. त्याचबरोबर या मुलाखतीत तिने तिच्या लग्नाची तारीख जाहीर केली आहे. या मुलाखतीदरम्यान अर्जुन सायली अर्थात जुई गडकरी व अभिनेता अमित भानुशाली यांच्यातील खास केमिस्ट्री पाहायला मिळाली. यावेळी जुईला तुला कशा पद्धतीचे लग्न हवे आहे आणि कोणती गोष्ट हवी आहे असा प्रश्न विचारण्यात आला. याचे उत्तर देत जुई असं म्हणाली की मला अत्यंत पारंपरिक पद्धतीने लग्न करायचे आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने लग्न करणे पसंत आहे. मला उगाच अवाढव्य लग्न आवडत नाही. तसेच हल्ली लग्नाचे इव्हेंट केले जातात हे मला आवडत नाही. कारण लग्न ही आपली खाजगी गोष्ट असून या सोहळ्यात आपले कुटुंबीय, मित्रपरिवार व जवळचे काही खास माणसांना बोलावून लग्न करायचे आहे. तसेच यापुढे ती असंही म्हणाली, मला पाठशाला, गोशाला, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, महिला आश्रम तसेच निराधार व प्राण्यांसाठी काही देणगी द्यायची आहे आणि मग मला माझ्या लग्नाची पहिली पत्रिका द्यायची आहे. तसेच या मुलाखतीत अमितने येत्या फेब्रुवारी महिन्यात ती लग्न करणार असल्याचाही खुलासा केला आहे. तसेच जुईला नेमका नवरा कसा हवा आहे याबद्दलही मनमोकळेपणाने संवाद साधला आहे. म्हणजेच आपली जुई गडकरी ही आता येत्या फेब्रुवारी महिन्यात ती लग्नबंधनात अडकणार आहे की नाही अडकणार आहे हे बघणं रंजक ठरणार आहे.